हाय, नमस्कार फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही दादाला दवाखान्यात घेऊन आलेलो आहोत, लहाने हॉस्पिटल latur. या हॉस्पिटलमध्ये दुभंगलेले होठ, टाळू याचे ऑपरेशन केले जाते. आम्ही दादाला घेऊन आलो होतो हायपोस्पिडिया याच्यासाठी. दादाची आज हायपोस्पिडियाची सर्जरी आहे म्हणून त्याला घेऊन आलो आहोत. आपण बघू शकता डॉक्टर लहाने यांच्या हॉस्पिटल येथे लहान जन्मजात लहान बाळाचे दुभांगलेले ओठ याच्यावरती सर्जरी केली जाते. आम्ही दादासाठी आलो होतो. दादाचे हायपोस्पिडिया जन्मजात आहे, त्याचे हे चौथे ऑपरेशन आहे. आम्हाला सतरा तारीख दिली होती ऑपरेशनची. आम्ही सोळा तारखेला दवाखान्यात आलो आहोत. रक्त वगैरे चेक केलं आहे. दादा वेळ जात नाही म्हणून गेम खेळतोय. या हॉस्पिटलमध्ये जन्मजात मुलांचे होठ, दुभांगलेले ओठ, टाळूला छेद याच्यावरती डॉक्टर लहाने हे मोफत उपचार करतात, मोफत त्यांची सर्जरी करून देतात. या हॉस्पिटलमध्ये हायपोस्पोडियावर याच्यावरती ही शस्त्रक्रिया केली जाते, पण हायपोस्पोडियाची शस्त्रक्रिया ही मोफत केली जात नाही. फक्त लहान बाळांचे दुभांगलेले ओठ, टाळूला छेद यावरती मोफत उपचार करतात. हायपोस्पिडियासाठी हे चार्जेस लागतात. रात्रीचे आठ वाजलेले आहेत. उद्या सकाळी आठ वाजता दादाची ऑपरेशन आहे. ज्यांच्या कोणाच्या बाळाला हायपोस्पिडिया असेल तर त्यांनी latur येथील लहाने हॉस्पिटलला अवश्य भेट द्यावी. पहिले ऑपरेशन हे दोन हजार तेरामध्ये झाले, दुसरे दोन हजार चौदामध्ये झाले. आपण बघू शकता हा दोन हजार चौदाचा फोटो आहे. तिसरे दोन हजार तेवीसमध्ये झाले आणि हे चौथे आज आहे. दोन हजार तेवीस मधील फोटो आपण बघू शकता. सकाळचे सात वाजलेले आहेत. दादा आणि मी हॉस्पिटलच्या मेडिकलमध्ये आलेलो आहोत ऑपरेशनला लागणारे साहित्य घेण्यासाठी. दादा सध्या तर खुश आहे, रडतोय पण. दादाला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेलं आहे, आपण पाहू शकता. दादाची आई बसलेले, दादा आहे. ऑपरेशन थिएटरच्या बाहेरची बाहेरची ही रूम आहे. इथे ऑपरेशन नंतर निगराणीकडे ठेवले जाते. दादाला थोड्या वेळात ड्रेस देतील चेंज करण्यासाठी.
दादाने ऑपरेशनसाठी ड्रेस घातलेला आहे, आपण पाहू शकता. ऑपरेशनसाठी घेऊन गेले लगेच. एक दीड तास झाल्यानंतर दादाला बाहेरच्या रूममध्ये आणून ठेवलेलं आहे. ऑपरेशन झालेलं आहे. तो थोडाफार शुद्धीत आहे, बोलतोय. त्याच्या डोळ्यामध्ये झोप आहे, झोपलाय तो सध्या. ऑपरेशन झाल्यानंतर व्यवस्थित आहे. आता चांगला जागी झालाय, बघतोय, हा हसतोय.